उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह सुरू असल्यानं राज्यात पारा 7 अंशांच्या खाली घसरलाय. धुळे येथे हंगामातील नीचांकी 6.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. आज म्हणजे 20 नोव्हेंबर रोजी राज्यातील थंडीची लाट काहीशी ओसरणार असली तरी राज्यात हुडहुडी कायम राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिलेला आहे. खानदेशात थंडी अधिक असून धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्याचं यंदाच्या हंगामातील नीचांकी 6.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. धुळ्यासह जेऊर, परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, निफाड येथील गहू संशोधन केंद्रात प्रत्येकी 7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाल्यानं तीव्र लाट आली आहे. पुणे, अहिल्यानगर, जळगाव, मालेगाव, नाशिक येथे पारा 10 अंशांच्या खाली असल्यानं थंडीची लाट होती. किमान तापमानाचा पारा 10 अंशांच्या खाली आहे आणि त्यामुळे तापमानात सरासरीच्या तुलनेत 4.5 अंशांपेक्षाही अधिक घट झाल्यानं थंडीची लाट आली असं समजलं जातं. तसंच 6.5 अंशांपेक्षा अधिक घट झाल्यास तीव्र लाट आल्याचं समजलं जातं. आज म्हणजे 20 नोव्हेंबर रोजी राज्यातील थंडीची लाट काहीशी ओसरणार असली तरी हुडहुडी कायम राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे.